कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील आपटवणे येथील शेकडो शेतकरी संकटात सापडलेत. आसमानी व वादळी नैसर्गिक संकटाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्याला आता बियाण्यात झालेल्या फसवणुकीने रडकुंडीला आणले. येथील शेतकऱ्यांनी पाली येथील कृषी सेवा केंद्रामधून जया भात बियाणे खरेदी केले, मात्र नव्वद टक्केपेक्षा जास्त बियाणे खेड, काळी कचरी, भेळ असल्यामुळे या पिकाला भाव मिळणार नाही. मोठ्या कष्टाने आणि खर्चाने केलेली लागवड मोठ्या नुकसानीत गेली आहे. हातातोंडाशी आलेला घास गळून पडल्याने शेतकरी हवालदिल झालाय. शेतकऱ्यांवर आता उपासमारीची वेळ येणार आहे. तालुका कृषी अधिकारी, पंचायत समिती कृषी अधिकारी यांनी तातडीने पंचनामा करून शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. तर कृषी सेवा केंद्राची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
आणि आम्ही संपूर्ण कृषी खात्याकडून बियाणं आणलं होतं आणि हे बियाणं आणल्यानंतर संपूर्ण खेड निघाली, संपूर्ण शेतीचं नुकसान झालेलं आहे. आणि यामुळे संपूर्ण शेतकरी राजा माझा संपूर्ण म्हणजे नुकसान झाल्यामुळे संपूर्ण तो एकदम खचित खचित झालेला आहे. तर असं प आमच्याकडे संपूर्ण भरपाई मिळावी अशी आमच्या सर्वांच्या शेतकऱ्यांमार्फत आम्हाला विनंती आहे तुम्हाला.
तरी किती शेतकरी साधारणतः असतील असे नुकसानग्रस्त?
असं संपूर्ण आता गावात संपूर्ण संपूर्ण गावात म्हणा काही हरकत नाही, अख्ख्या तालुक्यात संपूर्ण कृषी अधिकाऱ्यांनी समजून घेतलं, सर्व तालुकाच याच्यामध्ये.
अक्षरशः या शेतीमध्ये मी नवीन बियाणं टाकून या बियाण्यामध्ये आमची कृषी खात्याकडून असं फसवणूक झालेली आहे. त्या टक्के मला वाटतं सत्तर ते ऐंशी टक्के खेड्याच उगवलेले आहे आणि बा बिया बियाणं कमी कमा प्रमाणात उगवलेलं आहे. आणि या वर्षभर मेहनत करून आम्ही ट्रॅक्टर लावून शेतामध्ये गुरं नांगरकी आम्हाला परवडत नाही. ट्रॅक्टरचं पॉवर टिलर लावून हजार बाराशे रुपये त्या ताशी लावून दोन दोन आठ आठ तास आम्ही रात्रभर मेहनत करून या शे शेतकऱ्यांची अक्षरशः फस फसवणूक झालेली आहे. या शेत भाताला शून्य किंमत बियाण्याला मला मार्केटिंग मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आमचा दीडशे घराचा उंबाटा आहे, सगळी शेतकरीच आहेत, त्यातला न शेतकरी असा कोणच नाही. पण बियाण्याच्या भाताला भात चांगला येतो, पीक भरपूर येतो, म्हणून आम्ही अगोदरच्या तोंडी पाच पाच चार चार हजार रुपये लोटून शनी चार चार महाबीज म्हणून शनी कृषी खात्यातनं बियाणं आणतो. आणि त्या बियाण्याला आम्हाला तर त्या टायमालाच वाटलं होता की लाल बुडा आहे म्हणजे ह्या भातात काहीतरी आम्हाला अनुभव असतो. आम्ही काय अशी शेतकरी करतो त्यातमध्ये आम्हाला बरोबर माहिती असतो खेड कुठची, चांगला भात कुठचा. पण बियाण्याच्या भाताला व्यवस्थित लो मिळते म्हणून आम्ही अको अगोदरचा जरी असला दिवस तरी पण पैसे खपून शनी महाबीज आणतो. कारण चांगली वर्षभर आम्ही मेहनत करावा, तिथं आम्ही वर्षभर मारावा, पिकं चांगली यावा म्हणून शनी आम्ही बियाणं बाहेरून आणतो. नाही तर आमच्याकडे काय खूप बियाणं असतो, पण आम्ही दरवर्षी बियाणं बदलतो.
शेतकरी आहोत म्हणजे आम्ही शेतीशिवाय दुसरा आम्हाला धंदा दुसरा काहीच नाही. मलमजुरी करू करा तर शे सर्व शेतीवाली, मग पैसे कुठून आणायचे? आणि वर्ष सहा महिने आम्ही पैसे जमा करून हे भात चांगला, बियाणं चांगला येतो शेतात, वर्षात नाही सहा महिन्यात पीक चांगला भेटतो म्हणून वर बियाणं टाकतो.
आम्ही घरचं भात टाकीत नाही आणि बियाणं टाकल्यामुळे त्या बियाण्याचं आमचं एवढी नुकसान केंद्र झाले ना, तर आम्हाला अक्षरशः खायचे मुश्किल झाले. आता ह्याच्या पुढे आम्ही खायचं काय? आमचं कुटुंब का का- मजुरी करायला तर आमची दुसरी नोकरी आम्हाला काहीच नाही. त्या म- प- शेतीतच आमचं सगळं ब- प- पीक धान्य आहे. वर्षभर क क- कमवतो आम्ही, त्याचा आम्हाला काय उपयोग आहे? ह्याच्यावर आम्हाला काहीतरी का कशी ह्याच्यावर कारवाई करा, आम्हाला काय ह्याच्याबद्दल काहीतरी आम्हाला शेतकऱ्याला मोबदला भेटला पाहिजे.
आणि विशेषतः दापोली कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून आणि आपलं कृषी विज्ञान केंद्र किल्ला यांच्या सहकार्याने सुधागडमध्ये कृषी क्षेत्रामध्ये वेगवेगळे जे प्रयोग राबवले जातात ते म्हणजे आधुनिक शेती चा चांगल्या प्रकारे कशी करायची, हळदीचं उत्पन्न घेणं असेल, भुईमुगाचं बियाणं उत्पन्न घेणं असेल किंवा कडधान्याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांनी अधिक उत्पन्न घेऊन कसं आपला आर्थिक स्तर वाढवता येईल याकडे विशेषतः आम्ही संघटनेच्या माध्यमातून लक्ष देतो. परंतु या वर्षीच्या हंगामामध्ये चालू वर्षीच्या दोन हजार चोवीसच्या शेतकऱ्यांनी जे हे भात बियाणं जे खरेदी केलं, प्रत्येक द दरवर्षी शेतकरी नवीन भात बियाणं घेतो आणि वेगवेगळ्या कृषी सेवा केंद्रामधून शेतकऱ्यांनी जे भात बियाणं घेतलं त्या शेतकऱ्यांची आत्ता घोर फसवणूक झाल्याचं हे लागवडीनंतर तीन महिन्यांनी लक्षात आलं की ज्या वेळेला पीक आता लोंबीवरती आलं की त्या संपूर्ण भातामध्ये हा याला खेड म्हटली जाते किंवा काळी कचरी म्हटली जाते किंवा भेळ म्हटली जाते, ह्या दाण्याचा कोणत्याही प्रकारे काहीही उपयोग होत नाही. अशा प्रकारे शेतामध्ये अगदी नव्याण्णव टक्के खेड उगवलेली आहे.